सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंदा चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. भारतातील खाजगी साखर कारखानदारीची शिखर संस्था असणाऱ्या इंडियन शुगर मिल असोसिएशन म्हणजेच इस्मा, नवी दिल्ली कार्यकारी मंडळाच्या संचालकपदी महाराष्ट्रातून टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील श्री गुरूदत्त शुगर्सचे एक्झिक्युटीव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांची निवड झाली. राज्यातील 133 खाजगी साखर कारखान्याची शिखर संस्था म्हणून विस्मा कार्य करते. पुण्यात शनिवारी इस्माच्या या झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत इस्माच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत राहुल घाटगे यांची संचालक म्हणून एकमतानं निवड करण्यात आली आहे. यावेळी विस्माचे अध्यक्ष व्ही. बी. ठोंबरे, मानद सदस्य राज्याचे निवृत्त साखर आयुक्त शेखर गायकवाड यांच्या हस्ते श्री घाटगे यांचा सत्कार करण्यात आला. कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी साखर कारखानदारीत गुरुदत्त शुगर्स हा ब्रँड तयार केला आहे. खाजगी साखर कारखानदारीतील उत्कृष्ट व्यवस्थापन व सहकारी साखर कारखानदारीतील शेतकऱ्यांचं आर्थिक स्थैर्य व सामाजिक बांधिलकी यांचा उत्तम मिलाप घडवून महाराष्ट्रातील यशस्वी कारखानदारीचं रोल मॉडेल म्हणून श्री गुरुदत्तकडं पाहिलं जातं. राहुल घाटगे यांनी गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी नाविन्यपूर्ण ऊस विकास योजना राबवल्या. तसेच तरुणांच्या बलस्थानाचा उपयोग करीत महारक्तदान शिबिर राबवलं. तसेच महापुरात हजारो पूरग्रस्तांसाठी निवारा छावणी उभा करून त्यांना आधार दिला. गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली साखर कारखानदारीचा असणारा अनुभव व कौशल्य यांच्या जोरावर विस्माच्या माध्यमातून साखर कारखानदारीसमोर असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच साखर व इथेनॉल धोरणाच्या संदर्भात केंद्र शासनाच्या दरबारी चर्चा करून त्याचा पाठपुरावा करून कारखानदारीला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी माझा प्रयत्न राहील, असा विश्वास श्री राहुल घाटगे यांनी व्यक्त केला. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.